नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याची मस्त रस्सा भाजी बनवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, तर मग चला बनवूया. तर इकडे मी दुधी भोपळा घेतला आहे, त्याच्यावरची जी साल असते तर ती काढून घ्यायची आणि अशा प्रकारे मी त्याचे मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवून दिले जेणेकरून ते काळे पडू नये त्यासाठी. तर त्यासाठी आता आपण इकडे एक मसाला बनवणार आहे. तर मी इकडे सुक्कं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आपण हे हिरव्या मिरच्यामध्ये करणार आहे. हिरव्या मिरच्यामध्ये खूप छान अशी टेस्ट लागते. तर त्यासाठी तर याला इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतली. तर इकडे सर्वप्रथम एक कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं. तेलही चांगलं गरम झालं की अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी, तसेच कढीपत्त्याची आठ नऊ पाने घालून घ्यायचे. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता चांगला तडतडून घ्यायचा. ते चांगला तडतडला की थोडंसं हिंग घालून घेते. आणि आता आपण यामध्ये जो मसाला रेडी केला होता म्हणजे खोबरं, लसूण आणि हिरव्या मिरच्या, तर तो घालून घ्यायचा आणि तोही चांगला परतून घ्यायचा. मिरची आपण कच्ची वापरलेली आहे, तर त्यासाठी आपण मसाला चांगला परतून घ्यायचा. तर इकडे मी मसाला परतून घेतला आहे. तर यामध्ये आपण थोडीशी थोडीशी हळद, तसंच अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, तोही परतून घेऊया. आपण यामध्ये लाल तिखट घालणार नाही, कारण आपण हे हिरव्या मिरचीचं करतोय, तर त्यामुळे लाल तिखट घातलं तर भाजीला कलर पूर्ण असा लालसर येऊन जाईल. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतला की लगेच त्यामध्ये आपण जो दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. कोणी कोणी याला लोकी पण म्हणजे लोकी बोलतात हिंदीमध्ये आणि कोणी ह्याला भोपळा पण बोललं जातं, तर तो घालून घ्यायचा आणि तेही मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आम्ही याला गावाला डांगडा बोलतो, तर इकडे याला दुधी भोपळा बोललं जातं. तर तो मस्त असा परतून घ्यायचा, यामध्ये पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं याला आणि मग त्यामध्ये आपण आता पाणी घालून घ्यायचं. जर तुम्हाला सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालेल. एक ताट ठेवून द्या आणि चांगलं वाफेवर शिजवून घ्या, तरी पण चांगली भाजी होते. पण मला इकडे रस्सा पाहिजे, तर त्यासाठी मी इकडे पाणी घालून घेते. तर इकडे जे माझं मसाल्याचं पाणी होतं तर मी तेच यामध्ये घालून घेतलं आहे. अजून थोडंसं पाणी पाहिजे असेल, तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इकडे मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आणि मस्त असं मिक्स करून घेते आता.
तर इकडे मी मस्त असं भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठही आपण यामध्ये आता मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यावर एक ताट झाकून पाच मिनटं चांगलं वाफलून घेणार आहे. जो आपला डांगडा आहे तो चांगला शिजला पाहिजे. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि आता मी ताट काढून घेते आणि आपला जो डांगडा आहे तोही चांगला शिजला आहे. तुम्ही याला दुधी भोपळा पण बोलू शकता, आम्ही जास्त डांगडा बोलतो त्यामुळे माझ्या तोंडात तो शब्द येतोय. आणि यामध्ये आता आपण घालणार आहे दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, खूप छान टेस्ट लागते तशी पण. पण शेंगदाण्याच्या कुटामुळे थोडंसं दाटसरपणा येतो भाजीला, असं ग्रेव्ही टाईप भाजी होते. आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपला डांगडा पण चांगला शिजला गेलेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. तर मी गॅस बंद करून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली दुधी भोपळ्याची रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तर मी तिला इकडे एका बाउलमध्ये काढून घेते. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.